हे गावरान देशी हिरवं वांग आहे, काटेरी. अतिशय छान असा प्लॉट आहे. याला बी आता फ्लॉवरिंग सुरू झालेली आहे, फळं पण तयार होतील, सुरुवात आहे अजून. काही काही कुठं कुठं फळं पण लागलेली आहेत. हे बघा, हिरवे काटेरी वांगे. अजून फळ छोटं आहे, 2 दिवसात एकदम बढिया झालं असतं. सुंदर असा गावरान चविष्ट वाण आहे. अजून आता ही सुरुवात आहे, भरपूर फ्लॉवरिंग लागेल. रोग कीडमुक्त असा प्लॉट आहे. जबरदस्त उत्पादनक्षम असा वाण आहे. प्रत्येक पेर परत 2-2 3-3 फुलं, 4-4 फुलं गुच्छामध्ये लागतात. हे फळ फार छोटं तोडलं मी, अजून 2 दिवस राहिलं असतं तर मोठं झालं असतं. या काटेरी हिरव्या वांग्याचं आम्ही इथून बीजोत्पादन करीत आहोत. पूर्ण नॅचरल प्लॉट आहे. असे काटे असलेले काटेरी हिरवे अतिशय सुंदर असं चविष्ट या फळ येतं. हे फळ 2 दिवसात तोडणीसाठी तयार होईल, मोठं होईल. जबरदस्त फ्लॉवरिंग आता त्याला.